मंडळी नमस्कार, nad marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. भारत सरकारच्या दहा हजार फार्मर प्रोड्युसर कंपनी योजनेअंतर्गत N C D C व महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ साखर संकुलन शिवाजीनगर पुणे यांच्या साह्याने अ, सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील कवठे या गावी समृद्धी फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापित झालेली आहे. या कंपनीमार्फत व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट तयार केले जातात. विविध योजनांचा लाभ ही कंपनी घेत असते. त्यामध्ये त्यांनी जवळपास तीस व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट तयार केलेले आहेत. कच्च्या मालापासून पक्का माल तयार करणे आणि तोच बाजारात विकणे आणि त्याच्यामधून खूप असा अ, फायदा घेणे, नफा घेणे हाच एक दृष्टिकोन लक्षात घेऊन फार्मर प्रोड्युसर समृद्धी फार्मर प्रोड्युसर कंपनीने अ, जवळपास हा हे काम अविरतपणे चालू ठेवलेले आहेत. आणि त्यामधला सगळ्यात मोठा युनिट जो आहे तो म्हणजे हळद अ, प्रक्रिया उद्योग, मसाले प्रक्रिया उद्योग. अ, त्या प्रोसेसिंग युनिटला मी भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर बघूया तो प्रोसेसिंग युनिट कशा प्रकारचा आहे.
समृद्धी शेतकरी उत्पादक कंपनीचं हळद प्रोडक्शनचं हे दोन हजार स्क्वेअर फूटचं युनिट आहे. चला बघूया. हे आपल्याला पूर्णपणे क्षमतेनं उभारलेलं अतिशय सर्वोत्कृष्ट दर्जाचं कन्स्ट्रक्शन असलेलं युनिट आहे. त्यामुळे आपल्याला मिळताना चांगलं क्वालिटीशीर माल व चांगलं क्वालिटीशीर प्रोडक्शन साईट हे याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. समृद्धी शेतकरी उत्पादक सहकारी संस्था आम्हाला implementing agency N C D C आणि आमचं C B B O M C D C Maharashtra Sahakar Vikas Mahamandal यांच्यामार्फत स्थापन झालेली तीन वर्ष पूर्ण झालेली कंपनी आहे. आणि आत्ता हे आपण आलो आहोत आमच्या हळद प्रॉडक्टच्या सेंटरला. हळदीशिवाय आपण मसाल्याचं पण प्रोडक्शन करतो. मसाल्याचं युनिट साधारणतः आमचं आहे ते नऊ लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे आणि हे हळदीचं सतरा लाखाची इन्व्हेस्टमेंट असलेलं सेंटर आहे. याच्यामध्ये सगळ्यात आधुनिक अशी चाळण स्टीलचं मेश दिलेली आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या विविध जाडीच्या पावडरचं उत्पादन केलं जातं. इथून त्याला घास टाकणे असं म्हणतात. इथून आपण हळद टाकतो. हळद टाकल्यानंतर त्याचं व्यवस्थित चेंबरमधून जाऊन ह्या पल्वरायझरमध्ये येतं. पल्वरायझरमध्ये साधारणतः याची दीड टन दिवसाची कॅपॅसिटी आहे. त्यानुसार याच्यात हळद पावडर तयार होते आणि आपल्या मागणीप्रमाणे अतिशय बारीक ते खडबडीत असं वेगवेगळ्या प्रकारची याच्यामधली हळद मिळू शकते. या हळदीमध्ये पण हळद पावडर जनरली साधारणतः आपण गेलो दुकानात की हळद पावडर मागतो, पण लक्षात घेण्यासारखं आहे की हळदीमध्ये एक ते चार प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत आणि हळद जर का सगळ्यात उत्तम प्रतीची पाहिजे असेल तर त्यासाठी हळकुंड देखील उत्तम प्रतीचं लागतं. जर का एखाद्याला कमी क्वालिटीची पाहिजे असेल तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या दर्जाचं हळकुंड घेऊन त्यापासून मग पुढे ती पावडर तयार केली जाते. आपल्या पल्वरायझर मशीनमधून तयार झालेली हळद पावडर ही फ्रेशली ग्राउंडेड हळद पावडर आपण या प्रकारच्या पॅकेजिंगमध्ये स्टँडर्डाईज केलेलं आहे. या प्रकारच्या स्टँडर्डमध्ये आपण पॅकेजिंग केलेलं आहे आणि आम्हाला मिळालेली संधी, सुवर्ण संधी अशी आहे की हे प्रॉडक्शन थेट प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी व अमित शहा यांच्यापर्यंत गेलेलं आहे. ही जी हळद पावडर आहे ही एक नंबरची एक प्रतीची हळद पावडर आहे. याच्यामध्ये साडेतीन टक्के कुरकुमीन व त्याच्यामध्ये सातच्या आतमध्ये ॲश कंटेंट तसंच न्यूट्रिशन व्हॅल्यू ह्या सगळ्यात चांगल्या आणि सगळ्यात जास्त आहेत. याच्या किमतीसाठी देखील आपण निश्चिंत राहू शकतो की सर्वोत्तम माल मिळेल. त्या व्यतिरिक्त जर का किंमत एखाद्याला फार सेन्सिटिव्ह असेल तर त्यांना याच्यामध्येच वेगवेगळ्या ग्रेडमध्ये ही पावडर मिळू शकते. हे आपल्या हळदीचं ग्रेडिंग करण्याचं युनिट आहे. सगळ्यात प्रथम जी शेतातून आलेली हळद आहे ती इथून टाकली जाते आणि त्याच्या साईजनुसार ही चाळणीचे वेगवेगळे नंबर आहेत आणि इथे सगळ्यात मोठी जी हळकुंड असतात ती इथून बाहेर पडतात, लहानपासून मोठ्यापर्यंत. आणि या प्रकारे जे ग्रेडेशन झालेलं असतं एक दोन तीन चार हळद, त्याचं इथे आपल्याकडे एक युनिट आहे. हे पॉलिश ड्रम आहे आणि पॉलिश ड्रममध्ये सिंगल पॉलिश, डबल पॉलिश या दोन्ही पद्धतीनं केलं जातं. डबल पॉलिशला साधारणतः बाजारात बॉम्बे पॉलिश म्हणून नाव आहे. याच्यामध्ये हे सहा तास सुमारे काम करतं आणि सहा तास ही संपूर्ण हळद बारीक करून झाल्यानंतर, त्याचं पॉलिशिंग झाल्यानंतर अतिशय सोनेरी रंगाची हळद आपल्याकडे तयार होते. हे सहा तासाचं पूर्णपणे इलेक्ट्रिक मोटराइज्ड युनिट आहे आणि आपल्याकडे ह्या प्रकारचे दोन आहेत. त्यामुळे आपली कॅपॅसिटी काम करण्याची तसेच मिळणारी हळद याची क्वालिटी सर्वोत्तम राखण्यासाठी मदत होते.
नमस्कार, मी विकास डेरे, समृद्धी सहकारी संस्थेचा चेअरमन. आमच्या संस्थेचे साडेसातशे ते साडेसातशे सभासद आहेत. आमच्या स आमच्या संस्थे आमची संस्था तीस प्रॉडक्ट वेगवेगळे तयार करते. हळद पावडर, गुळ पावडर, मसाले, स्ट्रॉबेरीचे ज्यूस, अश अशा प्रकारे आम्ही प्रॉडक्ट तयार करतो. आणि जीही काही सभासदांची अडचण असेल ते आम्ही दर पंधरा ते एक महिन्याला मिटिंग घेऊन ती सॉल्व करतो.
आमच्या सभासदांचे आर्थिक जीवन कसे उंचवल ह्याच्यासाठी आमची संस्था बारीक सारीक गोष्टीवर लक्ष लक्ष ठेवून ते करत असते.
नमस्कार, मी नामदेव डेरे, कंपनीचा सभासद आहे. कंपनीतर्फे जे गोडाऊन बांधलेलं आहे ते माझ्या जागेत आहे. दर पंधरा दिवसाला आमची मीटिंग होते. तिथे वेगवेगळे प्रश्न मांडले जातात आणि त्या प्रश्नाचं निवारण केलं जातं.
स्पेशल मसाल्यांसाठी आम्ही वेगळं दालन ठेवलेलं आहे. मसाले तयार करताना फार काळजीपूर्वक आणि हे पिढीजात ज्ञान असलेली लोकं आमच्याकडे आहेत. दोन वर्षांपासून मसाला मार्केटमध्ये असलेली लोकं हे आम्ही आता आमचं ज्ञान घेऊन एकोणीस प्रकारचे मसाले तयार करतो आहोत. मसाल्यांमध्ये अगदी धना पावडर, जिरा पावडरपासून मग कॉम्प्लेक्स मसाले जे आहेत, सांबर, बिर्याणी, चिकन, मटन मसाला, गरम मसाला, तयार चटणी सगळ्यात चांगलं विक्री होणारं आहे. त्यानंतर मिरची पावडरचे प्रकार आहेत, ते अगदी मिसळ, पावभाजी, मालवणी आणि चिकन सिक्स्टी फाय या प्रकारे चायनीजमधला मसाला हा देखील आपण घेतो. हे तयार करत असताना आपलं फार महत्त्वाचा भाग आहे की त्या क्वालिटीचं जे परचेस केलं जातं त्या मसाल्यांचं गुपित असं आहे की तुमचा माल जो कच्चा माल आहे तो तुम्हाला किती नॉलेजेबल आहे आणि तो कसा प्रोक्युअर करता, त्याच्यावरून आउटपुट येणारा माल आणि त्याची चव आणि दर्जा ठरत असतो. तासाला नऊशे किलो हळद बारीक करण्याचं हे मशीन आहे. याच्याबरोबर हळद पावडरसाठी वेगळं आणि मसाल्यांसाठी वेगळं, एकोणीस मसाले, अतिशय दर्जेदार मसाले यातून आपण घेत असतो. ही समृद्धीची उत्पादनं वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं आहेत आणि प्रत्येकाचा दर्जा, प्रत्येकाचं मापदंड हा ठरवून N A B L accredited लॅबमध्ये टेस्ट करून ती आपल्याकडे फायनल आणलेली आहेत. याचा आपल्या शरीरावर व प्रकृतीवर अतिशय पॉझिटिव्ह इम्पॅक्ट, हॅप्पी इम्पॅक्ट राहील. आणि ही प्रॉडक्ट्स आमची ऑनलाईन तसेच खाली दिलेल्या फोन नंबरवरती अवेलेबल आहेत. Online O N D C platform तसेच फोन नंबर खाली दिलेला आहे. ही इथपर्यंतची वाटचाल आमची जी साध्य झालेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ एम सी डी सीचा फार मोठा वाटा आहे. एम सी डी सीकडून ट्रेनिंग आणि कॅपॅसिटी बिल्डिंग झाल्यामुळे आम्ही हे पुढे एक एक टप्पा पार करत गेलो. त्यामध्ये एन सी डी सीनी आम्हाला ही प्रॉडक्ट्स दिल्लीमध्ये दाखवण्याची, प्रदर्शनात सहभागी होण्याची संधी दिली आणि ही प्रॉडक्ट्स आमच्या क्वालिटीच्या दर्जामुळे पंतप्रधान तसेच अमित शहा जे सहकार विभागाचे प्रमुख मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत ही गेली. त्यामुळे हा M C D C N C D सीचा सहयोगाने मिळालेलं पाठबळ आम्हाला अत्यंत महत्त्वाचं.